या जन्माचं प्रयोजन काय आहे? शेजाऱ्याला त्रास देण्यासाठी? अहो, जिवंत असताना पण जनावर दूध देतोय, शेण देतोय, चांगल्या गोष्टी देतोय, पण आपण जिवंत असताना घरातल्याला फायदा आहे ना शेजाऱ्याला चांगला आहे, आणि मेल्यानंतर पण भूत होऊन मागा लागते, लोक लिंबू टाकतात, तिथे लागला असेल म्हणून. ही माणसाची गत आहे. मग मनुष्य जन्माचं हित काय? याच जन्मी साधी नारायण, नाहीतर हीन पशुवन. या जन्मामध्ये जर नारायण कोण आहे याचा जर तपास नाही केला तर आल्या जन्म व्यर्थ आहे. मग नारायण कुठे मिळणार? पारायण करून नारायण मिळणार नाही, पारायण करणार नारायण मिळणार नाही. नारायणाचा पत्ता सांगणारा कोणतर पाहिजे. आणि नारायणाचा पत्ता ज्ञानेश्वर माऊलीला निवृत्तीनाथांनी सांगितलेला होता. म्हणून आज आळंदी ते पंढरपूर किती दिवसाची सोय केली जाते, फक्त त्या ज्ञानेश्वर माऊलीच्या जीवावरती आज दिवस काढायचे पडेल. पण ज्ञानेश्वर माऊली म्हणले, चंदन येवी भरला अस्वस्थ फुलला तैसा म्या देखिला ओ निराकारमाय. ज्ञानेश्वर महाराजांनी महाराजांनी पाहिला म्हणून सांगितला, आपण का पाहू शकत नाही? मग म्हणायचं आमचं एवढं पुण्य नाही, आमचं एवढं कर्म नाही, आमचा एवढा अभ्यास नाही. अभ्यासाची आणि कर्माची गरजच नाही आहे. जीवनामध्ये द्रष्टा सद्गुरू आला तर या अभ्यासाची गरज नाही आहे, गुरु सगळं साफ करतो. विचार करा, तर मार्च महिना आहे, यावर्षी भरपूर पाऊस पडलेला आहे, एप्रिलचा महिना आहे, मेचा महिना आहे. आता ओढ्याला उघडीला नदीला पाणी असते, पण मे मध्ये सगळ्या नद्या अडतात, ओढ्या अडतात आणि मग त्या पाण्याचा वास येतो, दुर्गंधी येते. आता मे मध्ये ज्या ओढ्याची दुर्गंधी येते ती कुणी साफ केला का हो? पण जून महिन्यामध्ये पाऊस आला ना, ऑटोमॅटिक सगळं धुवून जाते, सगळं स्वच्छ करते. तसं जीवनामध्ये गुरु आला ना, तुमचं पापाचा आणि पुण्याचा हिशोब करत नाही आहे. आणि तुम्ही किती पण जप करा, व्रत करा, तप करा, काय वाटेल ते करा. संतांनी म्हणले, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, याला काय प्राप्त होणार नाही. शास्त्राचा आधार आहे. म्हणून साधसंगजी <clears throat> ज्ञानेश्वरांना निवृत्तीने बोध केला. भगवान श्रीकृष्णांना आज आम्ही जे मानतोय, कुणाच्या कृपेने त्यांचं नाव झालं? त्यांच्या जीवनामध्ये सांदीपनी आले नसते तर आमच्या घरातल्या कृष्णामध्ये त्याच्यामध्ये फरकच राहिला नसता. आमच्या घरामध्ये पण कृष्ण नाव आहे, पण त्या भगवान श्रीकृष्णाने सांदीपनीच्या आश्रमामध्ये हे बोध घेतला. ज्या प्रभू रामचंद्राची आम्ही पूजा अर्चा सर्व काही करतो, ते प्रभू रामचंद्र जर वशिष्ठ मुनीच्या चरणावरती गेले नसते, वशिष्ठ मुनींना स्वीकारलं नसतं, तर त्यांचं पण नाव झालं नसतं. आमच्या घरामध्ये पण राम आहेत.
जे की संत नामदेवजी महाराज, तुकारामजी महाराज, तुकारामजी गल्लीबोळामध्ये ओरडायचे, पांडुरंग मध्ये दावी कया सोय, दावी तया कोणी सर्वस्व देह अर्पिणे चरणी. विचार करा, रात्रभर आम्ही तुकारामाचे अभंग म्हणतो. अभंग या शब्दाचा अर्थ काय? ज्याचा भंगच होत नाहीये, ज्याचा कधी शेवटच होत नाही, तो अभंग आहे.
जी जी.
आणि तो तुकारामजींनी काय सांगितलं? जो कोणी खऱ्या परमेश्वराला मला भेटवेल त्याच्या चरणावरती देह मी बहाल करायला तयार आहे. आम्ही काय बहाल करतोय? चार आटाने टाकतो. कालच तुकाराम बीज झालं, बघितलं का? फुलं टाकली, चार आटाने टाकतो आणि देवालाच म्हणतो माझं कल्याण कर, शेजाऱ्याचं वाटोळ कर. तर हे जे संत होते, ज्यांनी ज्यांनी गुरुच्या कृपेनं या भगवंताला जाणलं त्यांचं नाव आहे संत. संत म्हणजे गळ्या माळ घातली, कपाळी काय तर लावलं, हातामध्ये काय तर ठेवलं, हे संत नाही आहे. ज्याने जाणीला भगवंत तया नाव बोली जे संत. मग या भगवंताची अनुभूती कुठे मिळते? हा विचार करा. हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता ब्रह्मा विष्णू हर कोण आहे तुम्हाला माहित आहे?